मित्रांनो, तुम्हाला ती लहानपणीची एक गोष्ट आठवते का की मुलगा हा वडिलांना सायकल घेऊन मागतो, पण वडिलांना मुलाला डायरेक्टली नाही म्हणायचं नसते. तर मग वडील काय म्हणतात की बाबा दहावीची परीक्षा जवळ येत आहे, त्यामध्ये तू नव्वद टक्के घे, त्यानंतर तुला सायकल घेऊन देऊ. दहावीची परीक्षा पार होतात, मुलगा नव्वद टक्के घेतो, त्यानंतर वडील म्हणतात अरे तू सध्या लहान आहे आणि बघितलं ना किती प्रकारे रोडवरती अपघात वगैरे होत आहे, तर थोडासा मोठा हो, तुला परत एकदा नवीन काय सायकल जाई बा बाईक घेऊन देऊ. असे दिवस जात राहतात, पण मुलाची काही अपेक्षा पूर्ण होत नाही. मुलगा मोठा होतो आणि स्वतःच मग सगळ्या गोष्टी घेण्याच्या काबिल होतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज परत एकदा मी तुमच्यासमोर विषय घेऊन येतो उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेला पाहून ते गाणं तुम्हाला आठवत असेल, काय होतास तू काय झालास तू. मित्रांनो, त्याचं कारण असं की उद्धव ठाकरे हे दोन हजार चोवीसच्या विधानसभा इलेक्शननंतर परत बी जे पीकडे जाणार. होय, मी हे खूप काळजीपूर्वक वाक्य तुमच्यासमोर बोलतो आहे की उद्धव ठाकरे दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा बी जे पीसोबत जाणार. महाराष्ट्रामध्ये परत एकदा उद्धव ठाकरे, eknath shinde आणि बी जे पी हे तिघं मिळून सरकार बनवणार. आता त्याचे कारणं काय असतील आणि कशा प्रकारे उद्धव ठाकरे हे जाऊ शकतात, कारण की तुम्हाला माहिती असेल की उद्धव ठाकरे यांनी परतीचे दोर कापलेत. आता परतीचे दोर उद्धव ठाकरेंनी कापलेत की उद्धव ठाकरेंना परतीचे दोर कापायला भाग पाडलं शरद पवारांनी, याच्यावरती आपण याच्या आधी चर्चा केली की कशा प्रकारे amit shaha असेल, नरेंद्र modi असेल किंवा बी जे पीचे जेही काही वरिष्ठ नेते असेल किंवा शेंडी जानव्याचं आमचं हिंदुत्व नाही अशा प्रकारचे वक्तव्य करून आजान स्पर्धा आजान स्पर्धा आयोजित करून टिपू सुलतान गार्डनला नाव देऊन अशा प्रकारे जे मुस्लिम धार्मिक त्यांनी राजकारण आतापर्यंत केलं आहे आणि एक मोठी हिरवी वोट बँक ही त्यांनी त्यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये मग औरंगजेब हा एक देशासाठी कसा इमानदार होता, आता ते नक्कीच औरंगजेब हे काश्मीरमध्ये जो पोलीस ऑफिसर होता जो शहीद झाला देशासाठी त्याच्याबद्दल बोलत होते, पण ते नेमकं कोणत्या वोट बँकला ॲड्रेस करत होते हे आपल्याला कळून येतं. तर मित्रांनो, उद्धव ठाकरेबद्दल बोलताना आपल्याला काही शब्द हे लक्षात घ्यावे लागतात, म्हणजे त्यांचेच आवडते शब्द आहेत ते वाघ, वाघनखं, ढेकून, त्यानंतर मिंधे, मुख्यमंत्र्यांचं नाव सरळ घेऊ शकत नाहीत तर मिंधे वगैरे बोलतात. त्यानंतर वाघ, सिंह, वाघनखं ह्या ज्या गोष्टी ज्या राहतात त्याच्याशिवाय त्यांच्या वाक्यामध्ये दुसरं काहीही नसतं. पण मित्रांनो, आज मी जे म्हणतो की उद्धव ठाकरे बी जे पीसोबत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर जाणार, याच्या मागचे कारणं काय आणि असे कोणते सर्कमस्टन्सेस बनू शकतात जे उद्धव ठाकरेला बी जे पीकडे घेऊन जातील. तर मित्रांनो, उद्धव ठाकरेची सगळ्यात पहिली डिमांड काय आहे, तर उद्धव ठाकरे यांनी काही दिवस आधी तुम्हाला माहिती असेल की दिल्लीवारी केली, तीन दिवस सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या शरणाशी जाऊन मला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करा, याबद्दल उद्धव ठाकरे हे जे तीन दिवस कधी मंत्रालयात गेले नाही ते दिल्लीमध्ये जाऊन बसले. त्यानंतरसुद्धा शेवटी खरगेच्या घरात जाऊन बसावं लागलं आणि तिथे आम्ही इलेक्शनच्या आधी कोणताही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करणार नाही, हे आमच्या तत्वाविरुद्ध किंवा हे आमच्या पॉलिसीच्या विरुद्ध आहेत, अशा प्रकारे खरगे असेल किंवा त्यांचे राष्ट्रीय महामंत्री असेल वेणुगोपालराव यांनी दिलं, जे प्रभारीसुद्धा आहेत महाराष्ट्राचे आणि राहुल गांधीच्या खूप जवळ आहेत, आपल्याला माहिती आहे. तर त्यांनी स्टेटमेंट दिलं. त्यानंतर महाराष्ट्रातले नेते जे पृथ्वीराज चव्हाण, जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्रीसुद्धा होते, त्यांनीसुद्धा स्टेटमेंट दिलं की काँग्रेसमध्ये अशी धारणा नाही किंवा काँग्रेसमध्ये असं रूल नाही की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करून आम्ही निवडणुकीला समोर जातो. पहिले शरदचंद्र पवार साहेबांनी आम्ही तर मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्येच नाही हे स्टेटमेंट दिलं. त्यानंतर काही दिवसाआधी, दोन तीन दिवसाआधी शरदचंद्र पवार साहेबांनीसुद्धा म्हणून दाखवलं की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आत्ताच घोषित करण्याची गरज नाही, सध्या बी जे पी आणि भारतीय जनता पार्टीला हरवण्याची गरज आहे. त्यानंतर नक्कीच मुख्यमंत्री कोण होईल कोण होणार नाही यावरती आपण विचार करू शकतो. तर मित्रांनो, उद्धव ठाकरेची ही जी डिमांड होती सी एम पदाचा चेहरा घोषित करणं, आता ही का होती? कारण की उद्धव ठाकरेला माहिती आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे त्यांची घसरणती झाली किंवा ज्या प्रकारे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला, उद्धव ठाकरेंनी आपलं ज्याला म्हणतो आपण की तुल्य वापरून किंवा आपलं अवमूल्य, ज्याला म्हणतात आता मूल्य त्यांचं किती आहे त्यांनाच माहिती आहे, अवमूल्य वापरून एकवीस जागा ह्या महाविकास आघाडीकडून त्यांनी लोकसभेसाठी निवडून घेतल्या. त्या एकवीस जागा फक्त नऊ सीट्स ते निवडून आणू शकले. आता मित्रांनो, दोन हजार एक चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी असं वाटायचं की एकूण किती कार्यकर्ते असेल किंवा हिंदुत्ववादी मतदान असेल, जे शि-, शिव-, शिवसेनेला मानणारं मतदान होतं ते किती मोठ्या प्रमाणावर eknath शिंदेसोबत गेले असेल. पण आता अशा प्रकारे दिसून पडतं की eknath shinde ज्या प्रकारचे कुशल राजकारणी आहेत, त्यांनी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे जे शिवसेनेचे कोर मतदान होतं ते आता एकनाथ शिंदेला आपला शिवसैनिक म्हणून पाहतात, आपल्या कडवट शिवसैनिक म्हणून त्यांच्याकडे पाहतात आणि शिवसेनेचे बहुतांश नेते असेल, कार्यकर्ते असेल, हे एकनाथ शिंदेमध्येच शिवसेनेचं भविष्य पाहू इच्छितात. तर मित्रांनो, आता उद्धव ठाकरेजवळ जी उरलेली वोट बँक आहे त्यातलीसुद्धा आता वक्फ बोर्ड जर तुम्ही ऐकलं असेल की कशा प्रकारे एक समाज हा मातोश्री बाहेर जाऊन नारे देत होता की आमचं वोट घेतलं आहे आणि आमच्याशी गद्दारी केली आहे, जेव्हा आमच्या हितसंबंध रक्षणाची वेळ आली तेव्हा तुम्ही संसदेमधून वॉकआउट केलं, म्हणजेच तुम्ही ॲबसेंट राहिले वक्फ बोर्ड ॲक्ट बिलच्या वेळेस, तर आम्हाला आमच्या मताची किंमत हवी. आता तुम्ही परत एक न्यूज ऐकली असेल किंवा गोष्ट ऐकली असेल ज्या मीडियामध्ये तुम्ही ऐकताय की कमीत कमी पंधरा टक्के जागा ह्या शिवसेनेने मुस्लिम कॅन्डिडेट्सला द्यावा. तर आता उद्धव ठाकरे या गोष्टीसाठी ॲग्री होतील का की नाही होतील? कारण की उद्धव ठाकरे जो राहिलेला मतदार आहे त्यातलासुद्धा दहा पर्सेंट किंवा वीस पर्सेंट, दहा पर्सेंट म्हणा किंवा अर्धा म्हणा, तो जर कडवा शिवसैनिक eknath shinde साहेबांसोबत जर गेला तर उद्धव ठाकरेसोबत राहतात किती? या मताचा याचा विचार उद्धव ठाकरेंना पण आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरदचंद्र पवार साहेब असेल, काँग्रेस असेल यांनासुद्धा आहे. कारण की काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला हे माहीत झालं आहे की उद्धव ठाकरे हे जे निवडून आले हे आपल्या सेक्युलर मतांच्या भरोशावर निवडून आलेत. म्हणजेच धुळ्याचं उदाहरण मी तुम्हाला परत परत देतो. एका विधान एका लोकसभेमध्ये जवळपास सहा विधानसभा असतात, त्या सहा विधानपैकी पाच विधानसभा ठिकाणी बी जे पीचा कॅन्डिडेट हा लीडवर होता. पण जसं मालेगाव इथले एक मतमोजणी सुरू झाली तेव्हा ही एक लाखाची लीड सु एक लाखाची लीड तुटून तिथे शिवसेनेचा कॅन्डिडेट विजय झाला. तो कशामुळे झाला आपल्याला माहीत आहे, हिरवे मतं त्यांना मोठ्या प्रमाणावर पडले आणि उद्धव ठाकरे खरंच एक गोष्ट मानावं लागेल की ते त्यामध्ये यशस्वी झाले, हिरव्या मतांना आप आप आपुलकीच करण्यामध्ये ते यशस्वी झाले. तर मित्रांनो, आता sharad pawar साहेब जे महाराष्ट्राचे राजकारणी, ते भीष्म पितामह ज्यांना म्हटलं जातं, महाराष्ट्राचे गद्दावर नेता, पन्नास वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय असले आणि त्र्याऐंशी वर्षाचे झालेसुद्धा त्यांना एक योद्धा यांच्याकडे यांच्या नजरे यांच्या रूपाने त्यांच्याकडे बघितलं जातं. तर त्यांना हे माहिती आहे की उद्धव ठाकरेजवळ आज जे मतदान आहे हे आपलं मतदान आहे. तर उद्धव ठाकरेकडून घेण्यासारखं खूप कमी आहे आणि देण्यासाठी त्यांना खूप जागा द्याव्या लागतील, त्यामुळे ते प्रेशर पॉलिटिक्स करताय. आणि तुम्हाला एक सांगतो की amit shaha amit shaha महाराष्ट्रामध्ये आले होते, तुम्हाला माहिती आहे की ते दरवर्षी येतात. दगडूशा दगडूशेठ जे आपले गणपती आहे, दगडूशेठ हलवाई, श्रीमंत गड दगडूशेठ हलवाई यांच्या दर्शनासाठी ते सहफॅमिली दरवर्षी येतात. पण यावेळेस जे सूत्रांच्या माध्यमातून आहे किंवा भाऊ तोरसेकर असन त्यांच्या व्हिडिओतून मी त्यांचा व्हिडिओ ऐकला आणि भाऊ तोरसेकरांचं असं म्हणणं आहे की भाऊ तोरसेकरांकडे जे सूत्र आहेत, भाऊ तोरसेकर असे हवेत कोणती कुठल्याची गोष्ट करत नाही. भाऊ तोरसेकर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ऑथेंटिक असेल तरच लोकांसमोर सांगतात किंवा खूप गोष्टी जपून सांगतात. तर भाऊ तोरसेकरांचं असं म्हणणं आहे की शिवसेनेकडून जे मध्यस्थी करणारे लोक असतात, म्हणजे जसं तुम्ही ऐकलं असेल की बिझनेसमन्स असतात, हे पॉलिटिशियन्समध्ये पार्ट वेगवेगळ्या पार्टीजमध्ये मध्यस्थी करण्याचं काम करतात, मीडिएटर. म्हणजेच असे लोक आहेत ज्यांना अजून वाटतं की eknath shinde साहेब असेल किंवा सॉरी उद्धव ठाकरे असेल, eknath shinde असेल यांनी एक व्हावं, किंवा उद्धव ठाकरे असेल आणि बी जे पी असेल यांनी परत एकदा येऊन महाराष्ट्रामध्ये सरकार बनवावं आणि आमच्या हितांचं रक्षण करावं. तर अशा प्रकारच्या लोकांथ्रू शिवसेने म्हणजे उद्धव ठाकरेने अमित शहांकडे फिलर्स पाठवलेत की आम्ही परत एकदा बी जे पीसोबत येण्यासाठी तयार आहोत. मित्रांनो, ही गोष्ट sharad pawar साहेबांनासुद्धा कळली आहे आणि sharad pawar साहेब त्यामुळेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धव ठाकरे यांना घोषित करू इच्छित नाहीत.
लेबर्स परचेस्ड क्यों नहीं लिखा है?
आता त्याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरेला जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा किंवा नका करू, उद्धव ठाकरे जवळपास शंभर सीट्सची मागणी ही महाविकास आघाडीकडून करते.
तो अपन रेगुलर सीरीज वाला देखेंगे।
त्यामुळे शंभर सीट्स जर उद्धव ठाकरेच्या त्यातल्या काही सीट्स निवडून आल्या, तीस चाळीस पन्नास सीट्स जर निवडून आल्या तर दोन हजार एकोणवीसमध्ये झालं ज्या प्रकारे खंजीर खुपसून Devendra fadnavis च्या उद्धव ठाकरे यांनी स्टेटमेंट दिलं पहिल्या दिवशी की माझ्यासाठी सगळे दार उघड्यात, मी टोकाचा निर्णय घेऊ शकतो. तर हेच उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून जागा निवडून आणल्यानंतर ज्या प्रकारची कटप्पाचा स्वभाव त्यांनी अवलंबलेला आहे त्या प्रकारे ते परत एकदा बी जे पीकडे उडी मारू शकतात. आणि आमची विचारधारा एक आहे, आम्ही नॅचरल अलायन्स आहे, ह्या गोष्टींचं तेल तूप लावून लोणी लावून परत एकदा उद्धव sharad pawar साहेब असतील, काँग्रेस असतील यांना फाट्यावर फोडू शकतात किंवा यांना कात्राचा घाट दाखवू शकतात. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकाधीच उद्धव ठाकरे हे महाविकास महायुतीसोबत यायला तयार होते, पण तेव्हा अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला eknath shinde साहेबांचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट म्हणजे एन ओ सी आणावं लागेल, तरच तुम्ही बी जे पीसोबत परत येऊ शकता. ज्या प्रकारच्या अरेरावीची भाषा किंवा ज्या प्रकारची गलिच्छ भाषेमध्ये त्यांनी Devendra fadnavis असेल, महाराष्ट्रातले नेते असेल किंवा बी जे पीचे हे ज्याला आपण म्हणतो सुप्रीमो amit shaha असेल, नरेंद्र modi असतील, त्यांच्यावर जशा प्रकारची टीका सकाळी नऊ वाजता भोंगे नऊ नऊ वाजता वाजणाऱ्या भोंग्यांनी आणि उद्धव ठाकरे यांनी ज्या भाषेमध्ये त्यांच्यावर टीका केली त्या भाषेला विसरूनसुद्धा नरेंद्र modi यांनी एका जाहीर सभेमध्ये सांगितलं की उद्धव ठाकरेला जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा तेव्हा मी त्यांच्यासाठी उभा असेल. ते उद्धव ठाकरे यांच्याकडे बघून नाही, तर ते सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल असलेल्या आस्था, यांच्याबद्दल असलेलं प्रेम याच्यापोटी त्यांनी ते स्टेटमेंट दिलं होतं. तर खरंच परत एकदा उद्धव ठाकरे हे नरेंद्र modi यांच्या शरणाशी जाऊन परत एकदा बी जे पीमध्ये येण्याची रिक्वेस्ट करू शकतात आणि परत एकदा त्यांचा जो त्यांचा जो गर्व उतरवलेला आहे किंवा त्यांना जे वाकरे, ठाकरेच्या ऐवजी वाकरे हे एकनाथ sharad pawar असेल, राहुल गांधी असेल, सोनिया गांधी असेल यांनी केलं आहे, ते वाकरे परत एकदा ठाकरे होऊ शकतात. आणि मित्रांनो, उद्धव ठाकरे हे करू शकतात, हे टोकाचा निर्णय घेऊ शकतात, हे sharad pawar साहेबांना माहिती आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या जागा कमीत कमी येतील याचा प्रयत्न sharad pawar करतील. आता तुम्ही ही गोष्ट sharad pawar आणि eknath shinde हे एकमेकाला परत परत का भेटताय या गोष्टीशी लिंक करा, तर तुम्हाला जाणवेल की एकनाथ शिंदेचे कॅन्डिडेट्स जिथे जिथे उद्धव ठाकरेच्या विरोधात उभे आहेत तिथे तिथे sharad pawar साहेब हे छुपी युती एकनाथ शिंदेशी करतील. म्हणजेच उद्धव ठाकरे यांचे उमेदवार पाडण्याचं काम स्वतः शरदचंद्र पवार साहेब करतील. त्यामुळे काय होईल, उद्धव ठाकरे यांच्या सीट्स कमी येतील आणि त्या सीट्स कमी आल्यामुळे उद्धव ठाकरे यांची बार्गेनिंग पॉवर अजून कमी होईल. आता उद्धव ठाकरे यांची बार्गेनिंग पॉवर अजून कमी झाली तर जी शिवसेना म्हणजे उद्धव उबाठा सेना ज्याला म्हणतो आपण, ती वीक झाली आहे, ती अजून वीक होईल. आणि उद्धव ठाकरे यांची हेल्थ पाहता उद्धव ठाकरे हे भरू बराच काळ राजकारणामध्ये सक्रिय राहतील याची काही गॅरंटी वाटत नाही. तर मित्रांनो, माझं सांगण्याचं कारण एक एकच की ह्या गोष्टी उद्धव ठाकरे यांनासुद्धा कळतात की sharad pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील बर्मुडा ट्रँगल आहे. त्यांच्या अवतीभोवती कुणी गेलं तर ज्या प्रकारे बर्मुडा ट्रँगलमध्ये विमानं गायब होतात तशाच त्याच प्रकारे त्यांनी अनेक अनेक पक्षसुद्धा गायब केलेत. तुम्हाला माहीत असेल पुलोदचा एक्सपेरिमेंट, तर पुलोदचा एक्सपेरिमेंट घेऊन शरदचंद्र पवार साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्याच पुलद पुलोदला लात मारत ते काँग्रेसशी परत एकदा जाऊन मिळाले आणि आणि मुख्यमंत्री झाले. त्यांनी पक्षच विलीन करून टाकला. तर त्यामुळं हे जे विरोधाचं राजकारण करत होते हे संभ्रमित झाले की आता नेमकं करायचं काय. शरदचंद्र पवार साहेब एका वेळेस अनेक दारं उघडून ठेवतात आणि लोकांना कन्फ्यूज करण्याचं काम करतात की आता मी करणार काय आहे किंवा ते करतील काय, नेक्स्ट स्टेप त्यांची प्लॅन ऑफ ॲक्शन काय राहील हे कुणाला माहिती पडत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यावरती झिरो विश्वास हा शरदचंद्र पवार साहेबांचा आहे आणि त्यांना माहिती आहे की हा व्यक्ती परत एकदा पलटी मारू शकतो. तर तुमचं मत काय आहे की उद्धव ठाकरे हे दोन हजार चोवीसच्या इलेक्शननंतर पलटी मारतील का? हो, ते पलटी आज मारू शकत नाही, कारण की ज्या प्रकारे टीका करण्याच्या बाबतीत समोर निघून आले त्या मागं वळण्याचा रस्ता आलेला नाही. पण दोन हजार चोवीसच्या इलेक्शननंतर महाराष्ट्रामध्ये समृद्धी येण्यासाठी किंवा महाराष्ट्रामध्ये स्टॅबिलिटी येण्यासाठी, नरेंद्र मोदींचे हात अजून बळकट करण्यासाठी उद्धव ठाकरे हे परत एकदा शरदचंद्र पवार साहेब यांना टपली मारून म्हणजेच कात्रजचा घाट दाखवून बी जे पीसोबत परत येतील, असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे हे तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक शेअर आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.